माळशिरस तालुक्यात भाजपाचा सुफडा साफ होणार. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे माळशिरस येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या आज शेवटच्या दिवशी उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. यावेळी पत्रकार परिषदेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणाले ते पहा. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
माळशिरस तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका जाहीर होत आहेत, काय सांगाल? आज भव्य शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज दाखल केले.
आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि त्याच पद्धतीनं शिवसेना असे एकत्रितरित्या आम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि इतर आमचे मित्रपक्ष RPI असेल, काँग्रेस असेल, यांच्या सगळ्यांच्या वतीनं फॉर्म भरलेले आहेत. आणि इलेक्शनला आता आम्ही सामोरं जातो आहे आणि आमचं उद्दिष्ट 9-18 हे करणं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे.
माजी आमदार राम सातपुते यांनी अशी टीका केली आहे की सहा पक्ष एका बाजूला येत आहेत आणि मी एका बाजूला आहे, त्यामुळे ताकद कुणाची आहे हे तुम्हाला दिसत असेल.
निकालानंतर कळेल कोणाची ताकद आहे ते.
चौथ्या वेळेस भारतीय जनता पार्टीला मात मिळेल काय राम सातपुते यांना?
सुपडा साफ.
एकंदरीत यावेळेस शिंदे गटाचे सुद्धा कार्यकर्ते पक्ष या निवडणुकीत तुमच्यासोबत आहेत, वातावरण आणखी कसं राहील?
ह्याच्यातून हे दिसून येते की कोणावर का नाराजही आहे आणि त्यामुळं कशा पद्धतीनं
एक सत्ताधारी पक्ष तुमच्यासोबत आलेला आहे.
दोन आलेत, एक नाही.
आघाडी कोणाची आहे? आघाडी
सांगितलं ना मगाशी आघाडी कोणाकोणाचे आहेत.